अरे हळू जा की रे बाबा, या आईला. आमचे वडापाव आले. ती गाडी पण दिसून नाही समोरची. ही बघ, ही काळी गाडी दिस आता दिसली. आरामची जा. तिकडून नाही आहे, इकडून नाही, इकडून. बघा हवा लोटत आहे बघा. जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatkantiच्या या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर यावेळेस आम्ही किल्ल्यावर जातोय. तर अनिकेतनं तुंग नव्हता पाहिला, Tung Fort किंवा कठीणगड म्हणतात त्याला. तर आज आम्ही तुंगवर जातोय. तर रात्रभर पाऊस चालू आहे पुण्यात. आता आम्ही निघलोय लोणावळा साईडला. तर तुंग लोणावळा जवळच आहे, लोणावळ्यापासून जवळपास वीस किलोमीटर आतमध्ये आहे. तर चला मग आता निघूया. स्वराज्यामध्ये तेव्हा म्हणजे पुण्यात बारा मावळ बा, बारा मावळ होते, बारा मावळ. तर आता आम्ही पवन मावळमध्ये जात जातोय. म्हणजे लोणावळा जो ते गड जिकडे आहेत ना, ते पवन मावळ आहे. तर आम्ही लोणावळ्याच्या पुलावर आलोय आणि एकदम फॉग, जबरदस्त फॉग आहे.
नाश्ता करूया.
बघतो आम्हाला काही भेटते का. वडापाव, वडापाव चालू आहे कॅमेरा.
हा.
मावशी वडापाव आहे का? वडापाव
हे बघा,
आहे का रे वडापाव?
हे बनवा लागले.
थंडी वाजते,
मोबाईल कवर घ्यायचे मला एक.
घेऊन एक. जबरदस्त पाऊस चालू आहे, जबरदस्त.
भारी आता स्लो आहे.
धरण बघा, धरण भरलं. हे इंग्रजांच्या काळातलं धरण आहे. अरे हळू जा की रे बाबा, या आईला का मरायचं आहे का ते आज? हा?
आज रोड भेटला त्याला रायडरगिरी करायला.
हा, आमचे वडापाव आले, सहा वडापाव. तर नाश्ता केला आम्ही आणि काय किती लुटतात ते, तीस रुपयाचा एक वडापाव. <laughs> आता मजबुरी का फायदा घेतला नाही, कारण की इथंच चालू होतं फक्त वडा.
अरे खतरनाक धुकं आहे. ही गाडी पण दिसून नाही समोरची. ही बघ, ही काळी गाडी दिस आता दिसली. आता हे संतोष हॉटेल आहे, तर तो रस्ता जिकडे गेला ना तो गणगड कोरीगडला गेलाय आणि हा रस्ता जातो तुंग फोर्टला. मेन रस्त्यापासून सरळ आल्यानंतर हा हा लेफ्ट टर्न आहे. तो बघा, तो मेन रस्ता आहे तिकडे, तिथून आम्ही लेफ्ट टर्न घेतला. इकडे किल्ले मोरगिरी सुद्धा आहे. आता आम्हाला समोर गेले की तुंगी गाव लागणार आणि मग तुंगीवरून Tung Fort. आता धुकं कमी झालं थोडं. इकडे एकदम डार्क फॉरेस्ट आहे. आता तुंगी गाव इकडे आहे आणि इकडे हा रोड जातो घुसळखांब. आता इकडे जाऊ आम्ही. हनुमानजीचं मंदिर आहे, बजरंगबली. बजरंगबली की जय.
जय.
तर इथं तुम्हाला पार्किंगला पण जागा आहे व्यवस्थित. आता सकाळी सकाळी काही जास्त गर्दी नाही आहे, तरी आहेत बरेचसे पर्यटक आले. जय बजरंगबली. किल्ल्याचा नकाशा आहे बघा, केवढा मोठा किल्ला आहे. वरती एकदम छोटं बालेकिल्ला आहे, छोटा ते टोक. आम्हाला तिथं जायचं आहे. तर या किल्ल्याला कठीणगड सुद्धा म्हणतात. महाद्वार, गणेश मंदिर, गणेश टाकं, वाड्याचे अवशेष, गुहेतील टाकं, बालेकिल्ला, तुंगाई. आणि इथं तुम्हाला हिस्ट्री पण बघायला मिळेल. तर हा जेव्हा तह झाला होता पुरंदरचा, त्या तहात हा किल्लासुद्धा मोगलांकडे गेला होता. चला आता ट्रेकला सुरुवात केली. chatrapati shivaji maharaj की जय, भवानी, हर हर छत्रपती संभाजी महाराज की. हा आता पाऊस झाला चालू. इथून पायऱ्या आहेत, इथून आम्ही स्टार्ट करतो. हे पायऱ्या त्या काळाच्या नाही आहेत, पायऱ्या आता नंतर बांधलेल्या आहेत. चलो थोडं वरती आलो बघा, एकदम सुंदर व्ह्यू आहे. तिकडे थोडं ऊन पण आहे आणि इकडे ढग जास्त आहेत.
तर हे पहिले ना पूर्ण कठीण पॅच होते इथं. जेव्हा मी दोन हजार अठरा मध्ये आलो होतो ना, तेव्हा पूर्ण इथं फक्त दगड होते, ह्या पायऱ्या नव्हत्या. जय बजरंगबली. बजरंगबलीचं मंदिर प्रत्येक आपल्या महाराजांच्या गडकिल्ल्यावर असते. पाणी पितो?
भारी वाटतं.
थंड आहे.
एक नंबर. ॲक्वागार्डपेक्षा
तो तो एक पॅच कठीण आहे. हा, कमान कमान, आरामशी जा. शेवाळ आहे, त्यामुळे जाताना काळजीपूर्वक जावं लागेल. तुमचा पाय स्लिप नाही आला पाहिजे. ब्रिटिश लोकांनी बरेचसे आपले किल्ले, मराठ्यांचे किल्ले आहे ना, तोडमोड करून टाकले होते, नुकसान करून टाकलं होतं. खूप हवा बेकार हवा आहे. इथून पाय घसरला की डायरेक्ट तुम्ही खाली. त्यामुळे इथे रस्सी दिली आहे पकडायला, ते रस्सी पक घेऊन चालायचं.
अवघड काय.
चल वांजे.
चलो. खेकडा खेकडा मेलेला इथं. थांबा हो. विनाकारण ओल्या करता आणि ओलं नसताना.
अबे अरे मोबाईलवरून पाहता येड्या.
शिवाय देशील मला चला.
आमचा रेस्ट थोडं वरती आलो आम्ही. चला अजून भरपूर वरती जायचं आहे. पाऊस काहीच नाही, पाणी येत आहे खालून वरतून, आणि जंगली केळी झाड आहे. तर पाय स्लिप व्हायचे चान्सेस आहेत, तर एक एक पाय ठेवून व्यवस्थित चढा. इथं बाई इथं थोडं स्लिपरी आहे आणि तिकडून डायरेक्ट दरी आहे, तर इथं काळजीपूर्वक चढ जा. इथं पण बसू शकतो, किती पण पाऊस आला हे गळत नाही. एक तर तू पुढे जा, एक तर तू मागं राहा, जा पुढं.
तुमच्या सेफ्टीसाठी आहोत माझं.
सेफ्टी. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याचं नाव तुंगवरून कठीणगड केले होते त्यावेळेस. मिर्झा राजे जयसिंग ज्यांनी जेव्हा आपला पुरंदरचा तह झाला होता तेव्हा तेवीस किल्ले जे दिले होते मुघलांना, त्याच्यातला हा तुंग किंवा कठीणगड सुद्धा होता. आणि पावसात थोडं डेंजर राहते. आता रिसेंटली रिसेंटली एवढे अपघात झाले ना, माझ्या घरचे सुद्धा घाबरतात, मला म्हणतात कुठे जाऊ नको फिरायला.
पण जावं, पण काळजी घेऊन. रिस्की स्पॉटवर जायला नाही पाहिजे, कारण की स्पॉट असे रिस्की असतात, तिथं थोडं लोक डेअरिंग करून जातात. आणि ती परवा ती मुलगी पडली मुंबईची कुंभे वॉटरफॉलला, डायरेक्ट गेली खाली तीनशे फूट, दोनशे तीनशे फूट खाली, आणि मग ती तिची डेथ झाली. पाऊस यायला लागला आता,
रेनकोट घालायला पाहिजे.
रेनकोट घाल. पावसाळ्यात जाणं रिस्की असते, पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, पावसात जास्त मजा येते पण हिवाळ्या आणि उन्हाळ्यापेक्षा. पण आपला सह्याद्री प्रत्येक ऋतूमध्ये सुंदरच असतो, उन्हाळा काय आणि हिवाळा काय. किल्ल्यावर काय जास्त अवशेष उरले नाही आहे, जे उरले आहेत त्यापैकी समजा एक महादरवाजा, प्रथम प्रवेशद्वार. आता काही दिसत नाहीये बघा, आता पूर्ण धुकं आलं. आणि हे दिसत आहे बुरुज आता, हे पण ढासळले. हा महादरवाजा वाटतो ना, इथे सैनिकांसाठी बसण्यासाठी असतील त्या त्या काळातले. हो वाव, जबरदस्त. आता रस्ता माहित आहे कुठे आहे? पाच टाक्याला आता. आणि गणपती बाप्पाचं मंदिर त्या काळातलं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. परत पाऊस चालू झालाय. आज आहे ना पावसापेक्षा आहे ना याचीच भीती जास्त आहे. इतकी हवा जोरदार चालत आहे की असं लोटून देत आहे हवा. खतरनाक हवा, एकदम खतरनाक. म्हणजे एका जागेवर एका जागेवर राहणे मुश्किल आहे. तिकडून नाही आहे, इकडून नाही, इकडून इकडून जायचा रस्ता आहे हा, असा असा इकडे. पाव पण तिथं जास्त रिस्की असलं तर वरती जाऊ नये, कारण की एकदम निमूळती वाट आहे छोटी तिथं, आणि त्यात हवा पण तुफान आहे एकदम.
ए, इकडे काय
तिकडे नको जाऊ. आता दहा मिनिटात आम्ही पोहोचणार बालेकिल्ल्याला. तुम्हाला हवेमुळे माझा आवाज येत नसणार, खूप हवा चालू आहे.
अंकुश बघा, हवा लोटत आहे बघा, ते दगडाला धरून बसलाय, इतकी खतरनाक हवा आहे. माझी टोपी उडून जाईल. मी पण एका ठिकाणी थांबलो होता. ए, एका ठिकाणी थांब, हवा खूप जास्त आहे. ठीक आहे, कमान.
अरे फायजी फुल नेटवर्क आहे इथं.
हा,
स्पीड चेक करू आवाज स्पीड.
किल्ल्याच्या इकडे थोडं हवा कमी आहे, पायवाट एकदम छोटी आहे आणि इकडे डायरेक्ट खाली दरी आहे, त्यामुळे इथं आरामशीर जायचं बाबा. हा, पोचतो आम्ही दहा मिनिटात वरती बालेकिल्ल्यावर. पोचलो आम्ही बालेकिल्ल्यावरती. आमचे बुलढाण्याचे मित्र सुद्धा भेटले. झेंडा आहे पण तो पूर्ण अडकलाय, आता काहीच दिसत नाहीये, जिकडे तिकडं फॉगच आहे. हे देवीचं मंदिर आहे, पूर्ण याच्यावर रेनकोट केलेला आहे, ताडपत्री टाकलेली आहे, गळत असणार जास्त पाण्यामुळे. तर मित्रांनो, आम्हाला जवळपास एक सव्वा घंटा लागला चढायला. तसा किल्ला एवढा कठीण नाहीये, पण हवा इतकी होती आज, भरपूर हवा होती, बेकार. आम्ही हलत होतो अक्षरशः हवेनं. तर आता आम्ही बालेकिल्ल्यावर आहे, आम्ही पोचलो इथे. आता निघतो घरी, कारण की आज रेड अलर्ट सांगितलाय पुण्यात, खूप मुसळधार पाऊस, त्यामुळे लवकर घरी जावं लागेल, नाही तर घरचे रागवतील अजून. <laughs> तर आम्ही आता तिघंजण आलो होतो.
ना नाणीमाची परत.
हां, नाणे माझ्यासारखं व्हायचं नाही तर <laughs> नाही. तर भेटूया नक्की नेक्स्ट ब्लॉ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, take care and bye bye.